नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील डुंगेगाव येथील रामनाथ पाटील प्रदेश कार्यकारिणी सदस्य निमंत्रित भाजपा महाराष्ट्र तथा सरचिटणीस भाजपा ठाणे ग्रामीण यांच्या घरी पंधरा दिवस गणपती बाप्पाची स्थापना, आर आरतीचे आयोजन व दिलेल्या शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रामनाथ पाटील यांच्या घरी पालघर लोकसभेचे कार्यसम्राट खासदार माननीय श्री हेमंतजी सावरा, भाजपा माजी भिवंडी तालुका अध्यक्ष नारायण पाटील, उद्योजक आणि लक्ष्मण शेठ पुरोहित, ज्येष्ठ उद्योजक प्रवीण शेठ अग्रवाल भिवंडी यांनी भेट दिली.
जय रामन रमता जय देव जय देव. तो सिद्धिदासी संकट को वारी, विनाश मंगल मूरत अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐसी तेरी, तेरा मन रमता जय देव. बच्चे कोई शरणागत आवे, संकट की संपत्ति भावे. वैसे तुम महाराज मोको भावे, नंदन गुण गावे. जय जय राज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारा दर्शन.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी जय देव जय देव सर्वज्ञ प्रसन्न होती विवासा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी जय
आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेविती साधू संत मन लोकले ज्ञान जागे हित कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेविती साधू संत आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेविती साधू केले जनार्दनी कवी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेवकी साधू संत. राघवे सागरात पाषाण चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा सद्गुरु रामा.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव करत सद्गुरुरायाची करा तुझा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. जय देव जय देव जय शिव मार्तंडा हो स्वामी मार्तंडा. हरिमर्दन मल्हार गणेशी करणी पृथ्वी कडगे वर्मी सागे मार्तंडा हो स्वामी मार्तंडा. हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय आणि मल्ला दैत्या नामे मल्हारी देवा संकट पडले आहे ते दूरी. अर्धांगी मालसा शोभे सुंदरी देवा ठाव माझे मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय हरिमृतांगन वंदीन चरणं कल्याण पाहिन तुझे आनंद पूजन कायेन वाचा मुखेंद्र बावा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण. हरे राम हरे राम राम मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया मोरेश्वरा मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 चिंतामणी मोरया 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 चिंतामणी मोरया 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 मोरया
रामनाथजी, सध्या आता महाराष्ट्रात तर आहे, भिवंडी शहरात, भिवंडी तालुक्यात गणेश उत्सव धूमधडाक्यात आपल्याकडे साजरा होतो. आपण काय शुभेच्छा देणार नागरिकांना त्या निमित्ताने?
खऱ्या अर्थाने हा मागे भाद्रपदचा गणेश उत्सव हा टिळकांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये देशामध्ये एक जनचळवळ आणि एकत्रीकरण व्हावं आणि एकत्र येऊन एक चांगला देश हिताचा विचार पुढे घेऊन जावा या दृष्टीने हा गणेशोत्सव सुरू केला. आणि आज तागायत म्हणजे जी विद्येची देवता आहे किंवा विघ्नहर्ता आहे, हा गणेशोत्सव अतिशय उत्साहामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये किंबहुना भारताच्या बाहेर जे भारतीय राहायला गेलेले आहेत तिकडे देखील मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने गेले दहा दिवस, अकरा दिवस, बारा दिवस जसे संकष्टीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. आणि आपल्या भिवंडीमध्ये देखील अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. आमच्या घरी देखील खंडोबांचा मंदिर तर आहेच, पण गणपतीचे देखील प्रतिष्ठापना आहे. यावर्षी गणेशोत्सव चतुर्थीपर्यंत आहे. या विघ्नहर्ताकडे मी प्रार्थना एवढीच करेन की सर्वांना शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या आणि तसेच सर्व मानवजातीला, प्राणी मात्रांना, पशुपक्ष्यांना उत्तम आरोग्य लाभू दे, सर्वांची भरभराट होऊ दे आणि सर्वांच्या जीवनातून अंधकार नाहीसा होऊन एक चांगला उमेदीचा सूर्यप्रकाश सगळ्यांच्या जीवनामध्ये फुलून दे आणि कुणी या सृष्टीवर दुःखी राहू नये अशा प्रकारची भगवंत गणेश गणपती बाप्पा या बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि मला विश्वास देखील आहे की या बाप्पाची मनोभावे प्रार्थना करणाऱ्यांना किंवा पूजा करणाऱ्यांना आणि त्याची भक्ती करणाऱ्याला हा बाप्पा निश्चितच त्याच्या वेगवेगळ्या अडीअडचणीमध्ये धावून जातो आणि भक्ताला शंभर टक्के न्याय देण्याचं काम बाप्पा करतो. अशी ही बुद्धीची देवता देखील आहे आणि या चांगल्या प्रकारे सर्वांना बुद्धी देवो अशीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. सर्वांना उत्तम आरोग्य लाभू दे, सर्वांची शैक्षणिक, आर्थिक आणि सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये भरभराट हो आणि टिळकांनी पाहिलेलं स्वप्न पुन्हा एकदा या स्वतंत्र भारतामध्ये आणखी जोमाने फुलू दे, उमलू दे आणि त्याचा प्रकाश संपूर्ण जगामध्ये पडून एक भारताचं नाव या जगामध्ये एक महाशक्ती म्हणून उदयाला पुन्हा येऊ दे अशीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक या गणेशोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.